विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता नववी विज्ञानामधील 12वा धडा ध्वनीचा अभ्यास याचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. सुरू करूया. यातील पहिला प्रश्न आहे, खालील विधाने पूर्ण करा व त्याचे स्पष्टीकरण द्या. या ठिकाणी आपल्याला विधानं दिलेली आहेत, त्यामध्ये थोडासा भाग गाळलेला आहे, तो आपल्याला भरून त्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे. पहिलं विधान आहे, ध्वनीचे प्रसारण टिंबटिंबमधून होत नाही. तर इथे आपल्याला गाळलेल्या जागेमध्ये निर्वात पोकळी हे लिहिणं आवश्यक आहे. म्हणजे वाक्य होईल, ध्वनीचे प्रसारण निर्वात पोकळीमधून होत नाही. आता निर्वात पोकळीतून ध्वनीचं प्रसारण होत नाही याचं कारण ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते आणि निर्वात पोकळी म्हणजे त्या ठिकाणी कोणतंही माध्यम नाही, त्यामुळे ध्वनीचे प्रसारण निर्वात पोकळीमधून होणार नाही, हे त्याचं स्पष्टीकरण आहे. पुढे दुसरं वाक्य आहे, पाण्यातील व स्टीलमधील ध्वनिवेगाची तुलना करता स्टीलमध्ये ध्वनीचा वेग जास्त असतो. या ठिकाणी इथे आपल्याला गाळलेली जागा होती, त्या ठिकाणी आपण स्टीलमध्ये हे टाकलेलं आहे, कारण पाणी आणि स्टील या दोन माध्यमांमधून जर आपण ध्वनी पाठवला तर स्टीलमध्ये ध्वनीचा वेग जास्त असतो, त्यामुळे इथे आपण स्टीलमध्ये हा शब्द भरला आहे. आता स्टीलमध्ये ध्वनीचा वेग पाण्यापेक्षा जास्त का असतो त्याचं स्पष्टीकरण आपण लिहूया. ध्वनीच्या माध्यमातील वेग माध्यमाची प्रत्यास्थता भागिले घनता या गुणोत्तरावर अवलंबून असते. हे गुणोत्तर स्टीलसाठी पाण्याच्या तुलनेत जास्त असल्याने ध्वनीचा स्टीलमधील वेग पाण्यातील वेगापेक्षा जास्त असतो. आता ध्वनीचा वेग जो असतो तो कशावर अवलंबून असतो, तर जे माध्यम आहे त्या माध्यमाची प्रत्यास्थता भागिले घनता या गुणोत्तरावर अवलंबून असतो आणि स्टीलमध्ये हे गुणोत्तर जास्त भरतं, त्याच्यामुळे ध्वनी जर आपण पाण्यातून आणि स्टीलमधून पाठवून त्यांची तुलना केली तर स्टीलमध्ये ध्वनीचा वेग आपल्याला जास्त दिसतो. पुढे दैनंदिन जीवनातील आकाशातील विमान या उदाहरणांवरून ध्वनीचा वेग प्रकाशाच्या वेगापेक्षा कमी आहे हे सिद्ध होते. या ठिकाणी दैनंदिन जीवनातील आपलं एक उदाहरण भरायचं आहे, तर आपण आकाशातील विमान हे उदाहरण भरलेलं आहे. या उदाहरणावरून प्रकाशाचा वेग हा ध्वनीपेक्षा जास्त आहे किंवा ध्वनीचा वेग प्रकाशापेक्षा कमी आहे हे सिद्ध होतं, त्याचं स्पष्टीकरण देऊया. आपण आकाशात बघत असताना विमान आधी दिसते आणि त्याचा आवाज नंतर ऐकू येतो. विजांच्या कडकडाटातही प्रथम प्रकाश दिसतो व नंतर आवाज येतो. प्रकाशाचा वेग हा ध्वनीपेक्षा प्रचंड जास्त असतो, त्याच्यामुळे जेव्हा कधी आकाशामधून एखादं विमान चाललेलं आपण पाहतो तेव्हा आपल्याला विमान दिसतं आणि काही वेळाने आपल्याला त्याचा आवाज येतो. आणि हीच प्रक्रिया विजांच्या बाबतीतही घडते. जेव्हा विजांचा कडकडाट चालू होतो तेव्हा विजांचा कडकडाट आपल्याला प्रथम दिसतो आणि नंतर काही वेळाने त्या कडकडाटाचा आवाज येत असतो.
पुढे, समुद्रात बुडालेले एखादे जहाज, मोठी वस्तू शोधण्यासाठी टिंबटिंब तंत्रज्ञान वापरले जाते. या ठिकाणी सोनार हे तंत्रज्ञान वापरले जाते. ही गाळलेली जागा आपण भरलेली आहे. आता हे सोनार तंत्रज्ञान का वापरलं जातं किंवा हे तंत्रज्ञान नेमकं काम कसं करतं, त्याचं स्पष्टीकरण आपण लिहूया. तर सोनारचा जो लॉंग फॉर्म आहे तो आहे साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग. याचा इथला SO, इथला NA आणि इथला R घेऊन सोनार हा शब्द तयार झालेला आहे, साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग. आता हे काम कसं करतं ते पहा. साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग याचे लघुरूप म्हणजे सोनार होय. पाण्याखालील वस्तूंचे अंतर, दिशा आणि वेग श्राव्यातीत ध्वनितरंगाचा उपयोग करून सोनार मोजते. सोनारमध्ये प्रक्षेपक व शोधक असतात. ते जहाजावर किंवा बोटीवर बसवले जातात. आता पाण्याच्या खाली आपल्याला पाण्याच्या खालच्या एखाद्या वस्तूचा आपल्याला अंतर मोजायचं असेल किंवा पाण्याची खोली मोजायची असेल किंवा पाण्यामध्ये एखादं जहाज बुडलेलं आहे ते किती खाली आहे हे पाहायचं असेल तर या तंत्रज्ञानाचा वापर होतो. या तंत्रज्ञानामध्ये काय केलेलं असतं तर सोनार या उपकरणामध्ये एक प्रक्षेपक आणि शोधक असतो आणि हे जिथे जहाज बुडलेलं आहे तिथे वरच्या बाजूला पाण्यावर एखाद्या दुसऱ्या जहाजामध्ये हे सोनार बसवलेलं असतं आणि तिथून प्रक्षेपक व शोधकाच्या साह्याने सोनार समुद्रामध्ये बुडालेलं ते जहाज किंवा समुद्राचा तळ या अंतराचा व्यवस्थित अंदाज घेऊन आपल्याला सांगतं. आता इथे काम काय होतं ते बघा. प्रक्षेपक श्रव्यातीत ध्वनितरंग निर्माण करून प्रसारित करतो. आता प्रक्षेपक जो असतो, सोनारचा जो भाग प्रक्षेपक असतो तो काय करतो तर श्रव्यातीत ध्वनितरंग निर्माण करतो, जे आपण ऐकू शकत नाही असे ध्वनितरंग तो निर्माण करतो आणि ते पाठवतो. हे तरंग पाण्यामधून प्रवास करतात. समुद्र तळाशी असणाऱ्या वस्तूवर आदळून हे तरंग परावर्तित होतात. परावर्तित झालेले तरंग जहाजावरील ग्राहक ग्रहण करतो. म्हणजे समुद्राच्या पाण्याच्या पृष्ठभागापासून हे तरंग पाठवले जातात. ते खाली तळाशी जाऊन जर समजा आपल्याला जहाज कुठं शोधायचं असेल, कुठं बुडालेलं आहे तर त्या ठिकाणी आदळून ते परत वरती येतात आणि परत आल्यानंतर ग्राहक जो असतो, या सोनारचा जो दुसरा भाग आहे, एक आहे प्रक्षेपक आणि दुसरा भाग असतो ग्राहक. हा ग्राहक ते आलेले तरंग ग्रहण करतो. ग्राहकाद्वारे श्रव्यातीत ध्वनी तरंगाचे रूपांतर विद्युत लहरीत होते. त्यातून त्यांचा सुयोग्य अर्थ काढला जातो. श्रव्यातीत ध्वनी प्रक्षेपण व स्वीकृतीमधील कालावधी नोंदवला जातो. ध्वनीचा पाण्यातील वेग जाणून व वरील कालावधी विचारात घेऊन घेऊन ज्या वस्तूपासून ध्वनी तरंगाचे परावर्तन होते त्याचे अंतर काढता येते. अशा प्रकारे पाण्याच्या पृष्ठभागावरून प्रक्षेपकाद्वारे ध्वनी तरंग पाठवले जातात आणि हे ध्वनी तरंग खाली तळाशी धडकून जेव्हा परत येतात तेव्हा त्याला लागणारा वेळ आणि ध्वनीचा पाण्यातील वेग याचं कॅल्क्युलेशन करून अचूकपणे सोनार आपल्याला त्या वस्तूचं पृष्ठभागापासूनचं अंतर काढून देत असतं. अशा प्रकारचं हे तंत्रज्ञान आहे. पुढे दुसरा प्रश्न आहे, शास्त्रीय कारणे स्पष्ट करा. यातील पहिला आहे अ, चित्रपटगृह, सभागृह यांची छते वक्राकार स्वरूपात बनलेली असतात.
चित्रपटगृह, सभागृह जे असतात त्यांची जर आपण छतं बघितली तर ती सपाट न ठेवता वक्राकार बनवलेली असतात. त्याचं कारण आपल्याला इथे स्पष्ट करायचं आहे. अनावश्यक निनाद टाळण्यासाठी चित्रपटगृह, सभागृह यांची छते वक्राकार बनवलेली असतात. तसे न केल्यास अनावश्यक निनादामुळे संगीताची तीव्रता वेगळेपणाने ऐकू येणार नाही. आता चित्रपटगृह, सभागृह या ठिकाणी मोठमोठे कार्यक्रम होत असतात, संगीत मोठ्याने वाजत असतं. जर ती छते सपाट असतील तर अनावश्यक निनाद सुरू होईल आणि त्याच्यातून संगीताची तीव्रता आपल्याला वेगळेपणाने ऐकू येणार नाही, सगळाच गोंधळ निर्माण होईल आणि आपल्याला त्या कलाकृतीचा आनंद घेता येणार नाही, संगीताचा आनंद घेता येणार नाही. त्यामुळे चित्रपटगृह व सभागृह यांची छते ही वक्राकार स्वरूपात बनवलेली असतात. पुढे आ, रिकाम्या बंदिस्त घरामध्ये निनादाची तीव्रता जास्त असते. एखादं घर जर रिकामं असेल, बंदिस्त असेल तर तिथे ध्वनीचा निनाद जास्त जाणवतो, आवाज जास्त घुमल्यासारखा आपल्याला वाटतो. त्याचं कारण आपल्याला द्यायचं आहे. रिकाम्या बंदिस्त घरामध्ये ध्वनीचे शोषण फक्त जमीन, छत व भिंतीकडून होते. ध्वनीचे शोषण करणाऱ्या इतर वस्तू म्हणजे सोफा, कपाट, टेबल, खुर्च्या इत्यादी वस्तूंच्या अभावी ध्वनीचे शोषण कमी प्रमाणात होते. परिणामी ध्वनीचे परावर्तन अनेक वेळा होऊन निनादाची तीव्रता वाढते. आता रिकाम्या घरामध्ये फक्त जमीन, छत आणि भिंत असते. एरवी घरामध्ये असणाऱ्या या सर्व वस्तू आहेत, सोफा, कपाट, टेबल, खुर्च्या हे सगळं नसतं. त्यामुळे रिकाम्या घरामध्ये जेव्हा ध्वनी तयार होतो तेव्हा तो शोषला जात नाही कशामधूनच आणि त्यामुळे रिकाम्या घरामध्ये साहजिकच ध्वनीचे परावर्तन अनेक वेळा होतं आणि त्यामुळे निनादाची तीव्रता वाढत असते. पुढे आहे, वर्गात निर्माण झालेला प्रतिध्वनी आपण ऐकू शकत नाही. वर्गामध्ये जो प्रतिध्वनी निर्माण होतो तो आपण ऐकू शकत नाही, याचं कारण आपल्याला लिहायचं आहे. तर प्रतिध्वनी वेगळा ऐकू येण्यासाठी हवेचे तापमान 22 अंश सेल्सिअस असताना ध्वनीच्या स्रोतापासून परावर्तक पृष्ठभागाचे अंतर कमीत कमी 17.2 मीटर असावे लागते. जर एखादा ध्वनी निर्माण झाला तर त्याच्यापासून जो परावर्तक पृष्ठभाग आहे जिथे धडकून ध्वनी परत फिरणार आहे, परावर्तित होणार आहे, ते अंतर 17.2 मीटरपेक्षा जास्त असावं लागतं. वर्गात समोरच्या भिंतींमधील अंतर तसेच छताची जमिनीपासूनची उंची 17.2 मीटरपेक्षा कमी असते. त्यामुळे वर्गात निर्माण झालेला प्रतिध्वनी आपण ऐकू शकत नाही. पुढे प्रश्न तिसरा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. पहिला आहे, प्रतिध्वनी म्हणजे काय? प्रतिध्वनी सुस्पष्ट ऐकू येण्यासाठी कोणकोणत्या बाबी आवश्यक असतात? उत्तर पाहूया. प्रतिध्वनी म्हणजे मूळ ध्वनीची कोणत्याही पृष्ठभागावरून परावर्तनामुळे होणारी पुनरावृत्ती होय. आपण ज्याला आवाज घुमणे म्हणतो त्याचं हे वैज्ञानिक भाषेमध्ये लेखन आहे. प्रतिध्वनी म्हणजे मूळ जो ध्वनी आहे तो कोणत्याही पृष्ठभागावरून त्याचं जर परावर्तन झालं तर त्याचं पुनरावृत्ती होते, तोच ध्वनी आपल्याला पुन्हा ऐकू येतो, त्यालाच आपण प्रतिध्वनी असं म्हणतो.
आता प्रतिध्वनी सुस्पष्ट ऐकू येण्यासाठी कोणकोणत्या बाबी आवश्यक असतात ते पाहूया. अंश सेल्सिअस तापमानाला ध्वनीचा हवेतील वेग 344 मीटर प्रति सेकंद असतो. जर हवेचं तापमान 22 अंश सेल्सिअस असतील तर त्यावेळेस ध्वनीचा हवेतला वेग हा 344 मीटर एका सेकंदाला एवढा असतो. आपल्या मेंदूत ध्वनीचे सातत्य 0.1 सेकंद राहते. म्हणजे एखादा ध्वनी आपण ऐकला की 0.1 म्हणजे एका सेकंदाचा 10वा भाग एवढ्या वेळापर्यंत त्या आवाजाचा प्रभाव आपल्या मेंदूमध्ये राहत असतो. या वेळात ध्वनीने कापलेले अंतर असतं वेग गुणिले काळ. वेग आहे 344 मीटर प्रति सेकंद आणि काळ आपण हा 0.1 सेकंद घेऊया. हा गुणाकार येतो 34.4 मीटर. याचा अर्थ ध्वनीचा स्रोत व परावर्तक पृष्ठभाग अथवा अडथळा यातील अंतर एक्स असल्यास प्रतिध्वनी वेगळा ऐकू येण्यासाठी अंतर एक्स अधिक एक्स कमीत कमी 34.4 मीटर असायला हवं. म्हणजेच एक्स बरोबर 34.4 मीटर भागिले 2 बरोबर 17.2 मीटर हवं. म्हणून प्रतिध्वनी सुस्पष्ट ऐकू येण्यासाठी ध्वनीच्या स्रोतापासून अडथळ्यापर्यंतचे अंतर कमीत कमी 17.2 मीटर असते हे दिसून येते. हे व्यवस्थित समजून घ्या. आपला हवेतील जो ध्वनीचा वेग आहे तो आहे 344 मीटर प्रति सेकंद. आता हा जो ध्वनीचा वेग आहे हा 22 अंश सेल्सिअस तापमानाला आहे. आता आणि आपल्या जो मेंदूवर ध्वनीचं सातत्य 0.1 सेकंद राहतं. म्हणजे एखादा ध्वनी आपण ऐकला की 0.1 सेकंदापर्यंत आपण दुसरा ध्वनी कॅच करू शकत नाही, त्या ध्वनीचा प्रभाव आपल्या याच्यावर राहतो. आता इथे 0.1 सेकंदामध्ये या वेगाने ध्वनी किती प्रवास करू शकतो हे आपण काढलेलं आहे. ते उत्तर आलं या दोघांचा गुणाकार 34.4 मीटर. आता इथे एक लक्षात घ्या, समजा इथून ध्वनी निघाला आहे तर हा ध्वनी असा सरळ प्रवास करून परत येण्याचा कालावधी आपण धरलेला आहे, हा जाण्याचा आणि हा येण्याचा. तर 34.4चे जर दोन भाग केले, याला भागले 2 केलं तर येतं 17.2 मीटर. म्हणजे हे अंतर जे आहे ध्वनीचा प्रक्षेपक आणि या ठिकाणी परावर्तक, इथं ध्वनी परावर्तित होऊन येतोय. हे अंतर जर 17.2 मीटर असेल तर जातानाचे 17.2 मीटर, येतानाचे 17.2 मीटर, दोन्ही मिळून झालं 34.4 मीटर. मग हा 17.2 मीटर अंतरावर किंवा त्यापेक्षा जास्त लांब अंतरावर असेल तर ध्वनीला तिथे जाऊन परावर्तन होऊन येण्यास लागणारा वेळ हा 0.1 सेकंदापेक्षा जास्त असेल आणि त्यामुळे पहिल्यांदा हा ध्वनी निर्माण होईल तेव्हा आपण जो आवाज ऐकू आणि परावर्तित होऊन या वेळापेक्षा अधिक वेळाने जर पुन्हा आवाज आला तर तो आपण वेगळा ऐकू आणि मग आपल्याला प्रतिध्वनी ऐकू येईल. पण हेच अंतर जर कमी असेल तर हा जाऊन येणारा लागणारा वेळ 0.1 पेक्षा कमी असेल, त्यामुळे आपल्याला प्रतिध्वनी समजणार नाही. तर यामुळं ध्वनी जेव्हा तयार होतो तिथून परावर्तक पृष्ठभाग कमीत कमी 17.2 मीटर अंतरावर असेल तर आपल्याला निश्चितपणे प्रतिध्वनी ऐकू येतो. जर हा यापेक्षा लांब असेल तरी ऐकू येतो, परंतु जर यापेक्षा जवळ असेल तर आपल्याला प्रतिध्वनी ऐकू येत नाही. असं हे प्रतिध्वनीचं गणित आहे, ते व्यवस्थित समजून घ्या. यानंतर पुढचा प्रश्न आहे, विजापूरच्या गोल घुमटाची रचना अभ्यासा व तेथे अनेक प्रतिध्वनी ऐकू येण्याची कारणीमीमांसा करा. हा प्रात्यक्षिकपणे करण्याचा प्रश्न आहे. विजापूर येथे खूप मोठा गोल घुमट आहे, त्याची रचना अभ्यासून वारंवार तिथे प्रतिध्वनी का ऐकू येतो याची कारणीमीमांसा करायची. तिथं आपल्या लक्षात येईल की तो गोल घुमट अतिशय मोठा आहे आकाराने. त्याचा आकार असा जर असेल गोल घुमट आणि इथे जर अंतर प्रत्येक ठिकाणी 17.2 पेक्षा जास्त असेल तर तो ध्वनी अनेक वेळा इकडे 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 लागून पुन्हा पुन्हा परावर्तित होतो आणि त्यामुळे आपल्याला तो पुन्हा पुन्हा ऐकू येत असतो. तर असं याची कारणीमीमांसा आपल्याला करता येईल. यानंतर प्रतिध्वनी निर्माण होऊ नये म्हणून वर्गखोलीची मोजमापे व रचना कशी असावी. आता प्रतिध्वनी निर्माणच होऊ नये अशा हेतूने जर आपल्याला वर्गखोली करायची असेल तर तिची मोजमाप आणि रचना कशी करावी. तर वर्गखोलीची रचना अशी असावी की समोरासमोरील भिंती तसेच छत व जमीन यातील अंतर 17 मीटरपेक्षा कमी असावे. आता आपण पाहिल्याप्रमाणे 17 मीटरपेक्षा जर अंतर जास्त असेल तर प्रतिध्वनी निर्माण होईल, हे लक्षात घेऊन 17 मीटरपेक्षा कमी अंतर असलेली वर्गखोली आपल्याला तयार करावी लागेल. पुढे ध्वनिशोषक साहित्याचा वापर कोणत्या ठिकाणी व का केला जातो? ध्वनिशोषक साहित्याचा वापर सभागृह, चित्रपटगृह अशा ठिकाणी केला जातो. सभागृहात, चित्रपटगृहात प्रतिध्वनी निर्माण होऊ नये म्हणून असे केले जाते. तर सभागृह किंवा चित्रपटगृहामध्ये जर मोठ्या प्रमाणावर प्रतिध्वनी निर्माण होऊ लागला तर आपल्याला काहीच व्यवस्थित ऐकू येणार नाही आणि त्यामुळेच सभागृह किंवा चित्रपटगृहामध्ये प्रतिध्वनी निर्माण होणार नाही याची खूप काळजी घेतली जाते आणि त्या दृष्टीनेच ध्वनिशोषक साहित्याचा तिथे वापर केला जातो. यानंतर आपल्याला काही उदाहरणं सोडवायची आहेत. पहिलं उदाहरण आहे, 0 अंश सेल्सिअस तापमानाला ध्वनीचा हवेतील वेग 332 मीटर पर सेकंड आहे. तो प्रति अंश सेल्सिअसला 0.6 मीटर पर सेकंडने वाढल्यास 344 मीटर पर सेकंडला हवेचे तापमान किती असेल? या ठिकाणी आपल्याला 0 अंश सेल्सिअसला तापमानाला ध्वनीचा हवेतला वेग दिलेला आहे आणि तापमान वाढल्यानंतर 1 अंश तापमान वाढलं की 0.6 मीटर प्रति सेकंडने त्याचा वेग वाढतोय, तर 344 मीटर पर सेकंडला हवेचे तापमान किती असेल असं विचारलेलं आहे. तर तापमानातील फरक जास्त नसताना ध्वनीचा वेग व्ही म्हणजे ध्वनीचा वेग टी डिग्री सेल्सिअस तापमानाला ध्वनीचा वेग 0 डिग्री सेल्सिअस तापमानाला अधिक 0.6 गुणिले टी मीटर पर सेकंडमध्ये.
ध्वनीचा वेग या तापमानामुळे 0.6 मीटर पर सेकंदने वाढलेला आहे, तेव्हा 344 झालेला आहे. त्यामुळे याबद्दल आपण 344 घेतलेला आहे. आता 0 अंश सेल्सिअसला ध्वनीचा वेग आहे 332 आणि 0.6 सेकंदामध्ये तो किती वाढेल तर 0.6 गुणिले टी, त्यामुळे 0.6 टी. समीकरण आपल्याला मिळालं 344 बरोबर 332 अधिक 0.6 टी. समीकरण पुढे सोडवूया. 0.6 टी बरोबर 332 आपण पलीकडे पाठवल्यावर 344 वजा 332 होईल, वजाबाकी आली 12, टी बरोबर 0.6 इकडे भागिले होईल 12ला, 12 भागिले 0.6 बरोबर 20, म्हणजेच हवेचे तापमान त्यावेळेस 20 अंश सेल्सिअस असे असेल. पुढे दुसरा प्रश्न पाहूया. नीताला वीज चमकल्याच्या 4 सेकंदांनंतर विजेचा आवाज ऐकू आला तर वीज नीतापासून किती अंतरावर असेल? ध्वनीचा हवेतील वेग आपल्याला दिलेला आहे 340 मीटर प्रति सेकंद. आता दिलेली माहिती आहे, टाईम आहे, वेळ आहे 4 सेकंद, वेग आहे 340 मीटर पर सेकंद. आता जे डिस्प्लेसमेंट आहे, अंतर आहे, ते आहे व्ही इंटू टी, म्हणजे वेग गुणिले काळ. वेग आहे 340, काळ आहे 4 सेकंद, दोघांचा गुणाकार आला 1360, एकक येईल मीटर, म्हणजेच वीज नीतापासून 1360 मीटर एवढ्या अंतरावर चमकली असेल. पुढील उदाहरण आहे, सुनील दोन समांतर भिंतींच्या मध्ये उभा आहे, त्याच्यापासून सर्वात जवळची भिंत 660 मीटर अंतरावर आहे. तो ओरडल्यानंतर 4 सेकंदानंतर त्याला पहिला प्रतिध्वनी ऐकू आला व नंतर 2 सेकंदानंतर दुसरा प्रतिध्वनी ऐकू आला, तर ध्वनीचा हवेतील वेग किती असेल, दोन भिंतींमधील अंतर किती असेल? या ठिकाणी दोन भिंती आहेत आणि 607 मीटर अंतरावर पहिली भिंत आहे आणि त्याला पहिला जो प्रतिध्वनी आहे तो 4 सेकंदांनंतर ऐकू आला आणि त्यानंतर पुन्हा 2 सेकंदानंतर दुसरा प्रतिध्वनी ऐकू आलेला आहे आणि आपल्याला हे दोन प्रश्न विचारलेले आहेत. तर अंतर बरोबर इथं वेग गुणिले काळ, आपल्याला अंतर दिलेलं आहे 660 मीटर बरोबर वेग येईल इथे आता 4 सेकंदानंतर पहिला प्रतिध्वनी आलो आता, म्हणजे 4 सेकंदामध्ये म्हणजे निम्मा वेळ लागेल, कारण निम्मा वेळ जायला आणि निम्मा वेळ यायला, त्यामुळे 4 भागिले 2 सेकंद, तेव्हा 4 भागिले 2 येतात 2, त्यामुळे व्ही गुणिले 2 येईल. तर व्ही बरोबर हा 2 इकडे 660ला भागिले होईल, व्ही बरोबर 660 भागिले 2, उत्तर आलं 330, त्यामुळे वेग आला 330 मीटर प्रति सेकंद. पहिल्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर इथे मिळालेलं आहे. आता आपल्याला दोन भिंतींमधील अंतर काढायचं आहे. ध्वनीचा हवेतील वेग आपल्याला मिळालेला आहे 330 मीटर प्रति सेकंद. दोन भिंतींमधील अंतर बरोबर S1 अधिक S2 बरोबर VT1 अधिक VT2. इथे V T1. आता व्ही आपण कॉमन काढला तर कंसामध्ये राहील T1 अधिक T2. V आपल्याला मिळालेला आहे 330. आता T1 म्हणजेच पहिल्यांदा 4 सेकंद आहे, त्यामुळे 4 भागिले 2, कारण 4 सेकंदामध्ये जाण्याचा वेळ आणि येण्याचा वेळ पकडलेला आहे, त्यामुळे भागिले 2 येईल. तसंच दुसरा जो प्रतिध्वनी आला तो आणखी 2 सेकंदांनंतर, म्हणजे 4 आणि 2 एकूण 6 सेकंदांनंतर आला, त्यामुळे इथे T2 6/2 येईल. तर 4/2 म्हणजे 2 आणि 6/2 म्हणजे 3 येतो. आपण जर यांची बेरीज केली तर 4 आणि 6 10/2, इथं बे एके बे, बे पंचे 10, म्हणजे 330 गुणिले 5 येईल. 330 गुणिले 5 येतं 1650 मीटर्स. त्यामुळे दोन भिंतींमधील जे अंतर आहे ते आपल्याला मिळालेलं आहे 1650 मीटर. अशा पद्धतीने इथे विचारलेल्या दोन्ही प्रश्नांची उत्तर आपण इथे सोडवलेली आहेत. पुढील उदाहरण आहे, हायड्रोजन गॅस दोन सारख्या बाटल्यांमध्ये, ए व बी अशा बाटल्या आहेत त्या एकाच तापमानावर ठेवला आहे. बाटल्यांतील वायूंचे वजन अनुक्रमे 12 ग्रॅम व 48 ग्रॅम आहे. कोणत्या बाटलीमध्ये ध्वनीची गती अधिक असेल आणि किती पटीने असेल? आता ए बाटलीतील ध्वनीची गती आपण व्ही ए मानू, बी बाटलीतील ध्वनीची गती व्ही बी मानू. इथे रो बरोबर वायूची घनता, MA म्हणजे पहिल्या बाटलीतील वायूचे वजन 12 ग्रॅम, दुसऱ्या बाटलीतील बीमधील 48 ग्रॅम घेऊ. आता इथं आपल्याला दोन सूत्रांचा वापर करायचा आहे. पहिलं सूत्र जे आहे व्ही समप्रमाण 1 छेद वर्गमुळामध्ये रो आणि दुसरं सूत्र आहे रो बरोबर मास छेद व्हॉल्यूम. आता या ठिकाणी रो बरोबर एम छेद व्ही. आता PA म्हणजे ए बाटलीतील हायड्रोजनची घनता आपण काढूया. आता इथे घनता काढण्यासाठी आपल्याला 12 ग्रॅम त्याचं वजन दिलेलं आहे, 12 ग्रॅम छेद व्ही येईल आणि बी बाटलीतील घनता येईल 48 छेद व्ही येईल. अशा प्रकारे दोन्ही बाटलींमधील जी घनता आहे रो ए आणि रो बी ती आपण 12 अंश छेद व्ही आणि 48 अंश छेद व्ही काढलेली आहे. आता या किमती आपल्याला या पहिल्या सूत्रामध्ये भरायच्या आहेत. तेव्हा व्ही ए, एमधील बाटलीचा वेग समप्रमाण 1 अंश छेद वर्गमुळामध्ये रो ए, या ठिकाणी व्ही बी बरोबर 1 अंश छेद वर्गमुळामध्ये रो बी. आता या दोन्हींचं जर आपण गुणोत्तर घेतलं तर व्ही ए छेद व्ही बी, दोन्ही डाव्या बाजूंचं आपण गुणोत्तर घेतलं बरोबर उजव्या बाजूचं सुद्धा गुणोत्तर होईल. आता उजव्या बाजूचं गुणोत्तर पुढं सोडवूया. 1 अंश छेद वर्गमुळामध्ये रो ए छेद 1 अंश छेद वर्गमुळामध्ये रो बी आहे. आता हे आपण भागाकाराच्या स्वरूपात लिहूया. 1 अंश छेद वर्गमुळात रो ए भागिले 1 अंश छेद वर्गमुळात रो बी बरोबर इथे पहिला अपूर्णांक छेद भागिले दुसरा अपूर्णांक आहे, तेव्हा दुसऱ्या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त घेऊन आपण पहिल्या अपूर्णांकाला गुणू शकतो. म्हणून 1 अंश छेद वर्गमुळात रो ए गुणिले रो बी छेद 1 हा गुणाकार येईल वर्गमुळात रो बी छेद वर्गमुळात रो ए, म्हणजेच एकूण वर्गमुळामध्ये रो ए छेद रो बी.
आता रो एची किंमत आपण इथे काढली होती 12 छेद व्ही आणि रो बीची किंमत आहे 48 छेद व्ही. या किमती भरूया. रो बीची वरती किंमत टाकली 48 छेद व्ही छेद 12 छेद व्ही. या ठिकाणी पुन्हा एकदा हा अपूर्णांक छेद हा अपूर्णांक आहे, तेव्हा हा अपूर्णांक भागिले हा अपूर्णांक होईल आणि याला उलटून केलं तर गुणिले होईल. त्यामुळे 48 अंश छेद व्ही गुणिले, याचा व्यस्त करूया, व्ही छेद 12. या ठिकाणी व्ही व्ही गेला, 48 छेद 12 म्हणजे 12 एके 12, 12 चौक 48, वर्गमुळामध्ये 4 राहिलं, उत्तर आलं 2. डावी बाजू आपली होती व्ही ए छेद व्ही बी बरोबर 2 आलेला आहे, तेव्हा व्ही ए इथेच ठेवला, व्ही बी इकडे पाठवला तर व्ही ए बरोबर 2 व्ही बी होईल. आता आपला व्ही ए हा ए या बाटलीमधील ध्वनीचा वेग होता आणि व्ही बी हा बी बाटलीतील ध्वनीचा वेग होता. इथे आपल्या लक्षात येतं की ए बाटलीमधील ध्वनीचा वेग हा बी बाटलीमधील ध्वनीच्या वेगाच्या दुप्पट आहे. त्यामुळे आपण शेवटी उत्तर लिहिलेलं आहे, ए बाटलीमधील ध्वनीची गती अधिक असेल, बी बाटलीमधील ध्वनीच्या गतीपेक्षा ती दुप्पट असेल. अशा पद्धतीने हे उदाहरण सोडवलेलं आहे. इथे आपण दोन सूत्रांचा वापर केलेला आहे, तो कशा पद्धतीने केला व्यवस्थित समजून घ्या. पुढील उदाहरण पाहूया. सारख्या बाटल्यांमध्ये हेलियम वायू भरलेला आहे, त्यातील वायूचे वजन 10 ग्रॅम व 40 ग्रॅम आहे. जर दोन्ही बाटल्यातील ध्वनींची गती समान असेल तर तुम्ही कोणता निष्कर्ष काढाल? यावेळेस सारख्या बाटल्यांमध्ये हेलियम वायू भरलेला आहे आणि दोन्हीमधील ध्वनीची गती समान आहे, यावरून आपल्याला निष्कर्ष काढायचा आहे. तर रो म्हणजे वायूची घनता आहे, व्ही ध्वनीची गती आहे आणि टी वायूचे तापमान आहे. तर ए बाटलीमधील जो वेग आहे तो वर्गमुळामध्ये तापमान छेद घनता आणि बी बाटलीच्या संदर्भामध्ये वर्गमुळामध्ये बी बाटलीतील वायूचे तापमान छेद बी बाटलीतील वायूची घनता, अशा प्रकारे ही सूत्र आपण घेतली. परंतु दोन्ही बाटल्यांमधील ध्वनीची गती समान आहे असं आपल्याला सांगितलं आहे. व्ही ए आणि व्ही बी समान आहे, त्यामुळे साहजिकच डाव्या बाजू समान असल्यामुळे या उजव्या बाजूसुद्धा समान आहेत असं आपण लिहू शकतो. इकडची उजवी बाजू आणि इकडची उजवी बाजू समान आहे असं लिहिलं. सगळीकडे वर्गमूळ आहेत, दोन्ही बाजूंचा वर्ग केल्यानंतर आपल्याला मिळेल टी ए छेद रो ए बरोबर टी बी छेद रो बी. आपण दोन्ही बाजूंचा इथे वर्ग केलेला आहे, त्यामुळे वर्गमुळाचं चिन्ह गेलं. यानंतर आपण टी बी जर डावीकडे घेतला तर इकडे हा छेदामध्ये येईल टी बी आणि इकडचा रो ए उजवीकडे घेतला तर तो अंशामध्ये जाईल, रो ए छेद रो बी. आता रो ए आपल्याला 10 दिलेला आहे, रो बी 40 दिलेला आहे, त्यामुळे इथे भाग जाऊन 1 अंश छेद 4 राहील. हा 4 आपण आता इकडे घेतला तर 4 टी ए होईल आणि टी बी इकडे घेतला 1ला गुणिले तर टी बी होईल, त्यामुळे 4 टी ए बरोबर टी बी असं आपल्याला समीकरण मिळेल. याचा अर्थ बी बाटलीतील वायूचे तापमान ए बाटलीतील वायूच्या तापमानापेक्षा चौपट आहे. इथे बी मधील तापमान ए मधील तापमानाच्या चौपट आहे असं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. अशा पद्धतीने आपण हा प्रश्न इथे सोडवलेला आहे. या ठिकाणी आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायामध्ये आलेल्या सर्व प्रश्नांची आणि उदाहरणांची आपण उकल इथे व्यवस्थितपणे पाहिलेली आहे.
व्यवस्थित सगळ्यांनी समजून घ्या आणि अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.